क्या हो गया?
काय मारलं नेला?
जाने कहा गए वो दिन जब तेरी. सत्यवान,
उभा राहा.
थांब, पुढे नको, शिंगा लागेल, थांब मारते तुला.
नाही मारत. तुम्ही बघा डाईन काय बस
चल.
राहिलं का?
नमस्कार, मी स्वप्नील जाधव, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. खरं तर मित्रांनो, आता मी गावाला आहे आणि रोजच्या प्रमाणे आपण आता गुरं आपली चरवायला आलेलो आहोत. चरवायला म्हणजे फक्त चरायला त्यांना सोडणार आहोत. तर पाठीमागे बघा तुम्ही, आमची गुरं आहेत, आमचा बबलू साहिल आणि आमचा हा पिल्ल्या आहे. तर असे आम्ही आहे ना आता गुरं चरवायला आमचे आलो आहोत. आणि आमचं हे ठिकाण आहे टेम ना रे, हा
ना सतराम बरोबर.
सतराम बरड हे सतराम बरड हे ठिकाण आहे. आणि तुम्ही माझ्या पाठी बघताय ना, सुंदर असं दृश्य आहे, म्हणून म्हटलं इथनंच चालू करूया. ॲक्च्युली व्लॉग वगैरे असं बनवणार नव्हतो, पण हे निसर्ग बघून असं राहावलं नाही, तर त्यामुळे तुम्ही माझे बघताय ना मागे खिंगिनी गाव आहे आणि तिकडूनच आपल्या राजापूरला जायला रस्ता वगैरे आहे.
त्यांनी लालू काय?
तर सुंदर असं आहे. आणि आता इथे आपण पाठीमागे बघताय ना, काजूची झाडं आहेत, काजूला तुरे वगैरे यायला चालू झालेलं आहे. तर थोड्याच दिवसात आपल्याला काजू बघायला मिळतील. तर गुरं आपली थोडा थोडा गारवा पडलेला असतो ना सकाळी पानांवरती झाडाच्या, ती पानं खातायत हिरवी हिरवी, त्यामुळे ती वरती जात नाहीत फटाफट.
अरे तवा दाखव.
थोडं थोडं आहे ना खात खात चाललेले आहेत गुरं. हे बघा, त्यांना आपल्याला आहे ना वरती लावायचं, म्हणजे त्याला सोडून द्यायचं. हे बा, हा आतमध्ये गेला इकडं, चालतो काय तो? ओके. तर आपली गुरं आहेत तशी चांगली, पण मध्ये मध्ये जातात ते लांब लांब.
तरी बघा करवंद, आता थोड्याच दिवसात आपल्याला करवंद सुद्धा बघायला मिळतील. आणि अशी खूप सारी झाडं असतात आपल्या जंगलामध्ये. हा सनी आहे आपला, गुरांची ओळख करून देतो आपण. हा सनी खूप लोकांना माहिती आहे, कमेंट. आणि याचं नाव काय रे आपल्या?
चॉकलेटी हरण्या हरणे
हरण्या. हरण्या. तो पुढं ब्लॅकिश दिसतोय त्याचं नाव सोम्या आहे. तो पुढं जो तांबडा दिसतोय त्याचं नाव चतुर.
ततून
आणि पुढे आपली गाय आहे त्याचं नाव टिक्की. ते आता आतमध्ये गेले, इकडे जाऊ दे, हे जाऊ दे काय मग मग काय इकडे जाऊ दे आता.
टिकी नाही बंटी आहे बंटी.
हा बँटी कुठे आहे काय पण सांगतोस, टिक्कीच नाव आहे त्याचं.
होय होय इधर हाय
तर आता आपली गुरं आहेत ना इथं आपण सोडलेली आहेत त्यांना. ॲक्च्युली काय की जेव्हा थंडीचा हे येतो म्हणजे जानेवारी नंतर, त्यावेळेस गुरांना चरायला असं काही हिरवा चा हिरवा पाला नसतो. तर जंगलामध्ये थोडासा ओलावा वगैरे काय हिरवी पानं मिळतील ती खातात, त्यामुळे आपण त्यांना जास्त वेळ घरात बांधून ठेवत नाही. तर आता आपण इथे गुरांना आपल्या सोडलेलं आहे, इथे मागे गेलेली आहे ती. आणि इथे बघा बाहेरच आपल्याला आहे ना काजूचं झाड दिसतंय बघा. तर आपल्याकडे आहे ना काजूचे असे कंपाऊंड आहेत, ज्यांना माहिती नाहीत त्यांना फक्त सांगतोय आपण. आणि हे बघा काजूला आहे ना तुरे आलेले आहेत, म्हणजे मोहर बोलतात त्याला, तुरे मोहर काही बोला तुम्ही. तर हे बघा तुम्ही नीट बघा निरखून, तर हे अशा प्रकारे असतात तुरे.
जाना
तर आता थोड्याच दिवसात होईल, म्हणजे काजू धरायला सुरुवात सुरुवात तर झालेली आहे, काजू आता धरतील. तर आपण त्यावेळेला इथे नसणार आहोत, पण काही हरकत नाही, आपल्याला खायला तर मिळतीलच, कारण आपल्याला गावावरून वगैरे पाठवतात. तुरे आहेत हे बघा काजूचे, किती क्लिअरली बघा दिसतात. थोड्या दिवसात होतील काजू. आणि इकडे सुद्धा वरती जायला वाट आहे, इकडे टेम वगैरे आहे, बाण्याचा टेम, माडाचा उडूप वगैरे असं काही ना काही नावं आहेत आमच्या इकडे जंगलामध्ये जायला, करातली असे खूप सारी आहेत. तर आता आपण इथनंच आपण रिटर्न आता जात आहोत घरी. आणि तुम्ही आता जाताना आहे ना दृश्य सुंदर बघू शकता. हे बघा आपण आता घरी चाललोय रिटर्न. थोडं सकाळ <laughs> सकाळ नाही, थोडी सकाळ असल्यामुळे थोडासा गारवा सुद्धा आहे इकडे अजून, आणि धुकं सुद्धा आहे थोडंसं, त्यामुळे आपल्याला समोरचे डोंगर आहेत ना स्पष्ट दिसत नाहीये, पण मस्त वाटतंय बघा, सुंदर असं गाव आहे. या साईडला दसूर साटवली वगैरे गाव आहे, या साईडला इकडे राजापूर वगैरे आहे, राजापूर समोर खिनगिनी गाव आहे. आणि ही छोटीशी काजूची वगैरे बाग आहे, काजू कलमा वगैरे लावलेत आत्ताच. आणि ज्या डोंगरांवरती असं तुम्हाला झाडं दिसत आहेत ना मध्ये मध्ये मोठी मोठी, उदाहरणा उदाहरणार्थ हे बघा इकडे दिसत आहेत, त्याच्यानंतर त्या साईडला पण दिसत आहेत. झूम करून आहे ना चित्र फाटल म्हणून आपण दाखवत नाही, पण तरी पण हे बघा ही जी झाडं दिसत आहेत ना समोर, तो टॉवर आहे आमचा जिओचा, त्याच्या समोरच ते कलमं लावलेली आहेत.
असे खूप सारे जंग म्हणजे डोंगरावरती कलमं असतात आपल्याकडे. तर आता कलमं धरायला सुद्धा सुरुवात झाली आहे. आपण ह्यावेळेला काही व्हिडिओ वगैरे नाही बनवला, कारण आपण वेगळ्या कारणासाठी गावी आलो होतो त्यामुळे, नाही तर तुम्हाला सगळं स्पष्ट दाखवलं असतं. नेक्स्ट टाईम आपण येऊ त्यावेळेला दाखवू. तर असं सुंदर असं गाव आहे आपलं आणि गावाला आल्यावर असं वाटतं की चला जाऊच नाही मुंबईला किंवा शहरामध्ये, पण आपल्याला जावं तर लागणार. पण हे लोकांनी जाळं वगैरे लावलंय. पहिलं असं काय नाही लावायचं, फक्त काट्या वगैरे लावलं की होऊन जायचं. पण हे जाळं का लावलंय? कारण त्यांनी सिक्युरिटी लावली, कारण आतमध्ये ना कलमं लावलेत आणि कलमं कशी गुरं वगैरे खातात पानं बिनं, किंवा जंगली प्राणी पण आपल्याकडे जातात, नासधूस करतात झाडांची. उदाहरणार्थ डुकरे, बिबट्यासुद्धा आपल्याकडे येतात, पण एवढ्या प्रमाणात नाही. बिब हे बघा, ही कलमं आहेत, मोठे झाले की यांना तुरे वगैरे लागून आंबे लागतील.
बंटी काका हो का बंटी
हां झालं, बस बस. तर अशा उन्हाळ्या आम्ही सुद्धा लहानपणी करायचो, मजा एक असायची ती. अजूनही कराव्याशा वाटतात, पण नाही वाटत एवढं.
नाही काय करो.
हे बघा कलम आणि तुरे लागले ते बघा, तुम्ही माझ्या मागे बघा, हे ह्याला आहे ना आंबे लागतील. कलमाची साईज पण छोटी आहे बघा, म्हणजे हायटेड हाईट कमी आहे त्याची, त्याच्यावरती आंबे लागतील. आणि हे नॅचरलीच असतात, इकडे कोणी एक्स्ट्रा जास्त काय फवारणी वगैरे नाही करत, म्हणजे ऑर्गॅनिक आपण म्हणू शकतो.
का फणसचं झाड, का फणसचं झाड.
तर ज्यांचं आहे ते लोक येतील आणि घेऊन जातील. आणि हे फणसाचं झाड आहे बघा, खूप लोकांना माहिती असेल, मुंबईला आता मार्केटमध्ये येतील सुद्धा फणस थोड्या दिवसांनी. तर अशा खूप काही गोष्टी आहेत आपल्याला जंगलामध्ये औषधी वनस्पती सुद्धा मिळतात. उदाहरणार्थ आता थांबा तुम्हाला दाखवतो, पण काहीच नाही आहे दाखवायला, तरी सुद्धा मिळतात आपल्या जंगलामध्ये. आणि गावाला आलं ना की मस्तच वाटतं. आणि तुम्ही ऐकू शकता जंगलातल्या पक्ष्यांचे आवाज आहे बघा.
तुला
तुझा गप गाणं गप कर,
काय
शांत राहा. हे बघा चिमण्यांचे आवाज,
तू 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 तू
ह्या मोठा चिमणा इथे. तर खूप साऱ्या पक्ष्यांचे आवाज आपल्याला बघायला मिळतात, म्हणजे ऐकायला मिळतात.
तू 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 तू
तर हेच असतं गावचं एक शांत वातावरण.
तू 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 तू.
तर आता या वाटेने आपण खाली जातोय आपल्या घरी.
हे जे आपल्याला करवंदाचं, ह्याला आम्ही आखूड म्हणतो, हे आम्ही खायचो सुद्धा लहानपणी. हे बघा, हे असं आहे ना, थोडंसं मोडायचं याला, पण आता हे कोवळं आहे वाटतं. हे बघा, तर ह्याला आहे ना सोलून सुद्धा आम्ही खायचो आणि म्हणजे एक छान लागतं. खूप लोकांना माहिती असेल हे खायचं की नाही, आणि तुमच्याकडे ह्याला आखूड म्हणतात की अजून काय म्हणतात हे खाताना सोलून, तर कमेंट करून नक्की सांगा. तर ही बघा, ही वारुळं आहेत. ही खरं तर मुंग्यांनी बनवलेली असतात, पण याच्यामध्ये सापसुद्धा जाऊन राहतो. जास्त करून नाग राहतो अशी आपल्या लोकांची समज आहे, पण असं काही नाही, खूप सारे साप राहू शकतात. पण ते जर फोडलेलं असेल तर. पण हे आता पॅक आहे, त्यामुळे आपण सांगू शकत नाही की ह्याच्यामध्ये साप आहे की नाही. फोडू नको रे, नाही साप राहील. आणि हे बघा, हे निवडुंग आहे. हे आपण कंपाऊंडसाठी सेफ्टी म्हणून लावतो, जेणेकरून कुठलं जनावर किंवा माणूससुद्धा ह्याच्यातून जाऊ नये. कारण हे बघा, हे काटेरी असतात आणि ह्याचा चीक असतो पांढरा पांढरा. हे बघा, यांना पाणी कमी लागतं, त्यामुळे एकदा हे लावले ना की ह्यांना पाणी घालायची गरज पडत नाही. विदाऊट पाण्याचे हे म्हणजे हे होतात, जगतात. आता पाणी लागत असेल थोडं, पण ह्यांना पाणी टाकावं लागत नाही. ही एक त्यांची खास ही गोष्ट आहे. तर निवडुंग म्हणतात त्याला. हे बघा, पूर्ण कंपाऊंडच्या बाजूला लावलेले आहेत, या साईडला सुद्धा लावलेत आणि इथे मध्ये मध्ये तुटलेले आहेत. तर हे आमच्याकडे असं सेफ्टी म्हणून, हे बघा, कंपाऊंडला सेफ्टी म्हणून इथून जायला आतमध्ये रस्ता आहे. आता त्यांच्याकडे बेडं नसल्यामुळे त्यांनी, बेडं म्हणजे एक गेट, त्यांनी हे बघा, हे करवंदीचेच झाळी बोलतात आमच्याकडे, म्हणजे फांद्या करवंदीच्या, त्यांना हे बघा काटे असतात असे, जेणेकरून कुठली गुरं किंवा जंगली प्राणी याच्यातनं जाऊ नये याच्या अनुषंगाने हे लावलेले असतात. तर हे बघा, हे फणसाचं झाड आहे आणि हे बघा, ह्याला आहे ना छोटासा फणस धरला आहे. बघा, हे बघा, छोटासा फणस धरलाय. आता काही लोक पुजबाजी सुद्धा खातात, तर त्यांना माहिती आहे हे. तर आता आपण थोडंसं खाली आलोय. हे वाडा ठिकाण आहे, म्हणजे वाड्याकडे आम्ही म्हणतो याला. तर हे बघा, इथं पक्षी पण आहेत, चांबार पाखरं म्हणतो आम्ही त्यांना. हे बघा, झाडीमध्ये असतात. हे बघा, हे बघा, तुम्हाला दिसेल. हे बघा, हे बघा, ह्या झाडीमध्ये आहेत. हे बघा, दिसतायत का बघा. हे बघा, चांबार पाखरं. कारण चांबार पाखरं याचा अर्थ काय माहित नाही आपल्याला, पण चांबार पाखरं आपण त्यांना म्हणतो. हे बघा, ह्या झाडावरती पण आहेत चांबार पाखरं. तर आता आपण आहे ना थोडंसं आपल्या कंपाऊंडच्या इथे आलेलो आहोत. आपलं कंपाऊंड आहे इथं, जास्त नाही आहे झाडं, पण आहे ते महत्त्वाचं आहे. तर इथं आपण वाड्याच्या ठिकाणी आलोय आणि थोडंसं आल्याबरोबर म्हटलं की कंपाऊंडच्या इथे जाऊया. हे बघा, ही आपली जांब आहे, एवढ्या मोठ्या आहेत, <clears throat> दोन चार जांबी आहेत. आणि हे बघा तुरे धरलेत, म्हणजे आपल्याला काजू खायला मिळते. ते हे आपल्या काजूच्या बागेतलं आहेत. तर इथे बाहेरच बघा भोंबाड, भोंबाड म्हणजे वारुळ आहे. हे बघा फोडलेलं आहे. असं काय याच्यामध्ये साप असेल असं काही गॅरंटी नाही, पण ते आपण इग्नोर करू. आणि हे बघा इथं नारळ ठेवलेला आहे. नारळ का ठेवलेला आहे त्याचं कारण मी सांगतो की नाही सांगत, नाही तर लोकांना समजेल ना बाबा का ठेवलंय ते, भविष्यामध्ये सांगेन तुम्हाला. तर ही आपली काजूची म्हणजे काजूचं कंपाऊंड आहे बघा, हे असं एवढं आहे. त्याच्यामध्ये दोन चार काजूची झाडं आहेत, म्हणजे मोठी मोठी आहेत. एक कलम आहे, थोडेसे तिथे कोंडे, कोंडे म्हणजे चिवा वगैरे आहे. आणि हे बघा आजूबाजूला आपल्या कंपाऊंडच आहेत, छोटी छोटी कंपाऊंड्स आहेत लोकांची, आपल्या वाडीतल्या लोकांची, दुसऱ्या वाडीतल्या लोकांची, म्हणजे बाईंगवाडीतल्या लोकांची सुद्धा आहेत त्या ठिकाणी. तर गावी आल्यावर असं आहे ना, हे बघून सगळं बरं वाटतं. आणि प्रत्येक माणसाला आपल्या गावच्या जमीन वगैरे आहे ना जपल्या पाहिजे, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये गाव सोडून जाण्याची वेळ येऊ नये यासाठी. कारण तुमची गावाला छोटी तरी जमीन असेल ना तरी तुम्ही काही ना काहीतरी करू शकता. भले करू शकत नाही पण निदान म्हणू शकता की माझी गावाला जमीन आहे. तर मित्रांनो आता आपण जातोय घरी आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया एका इंटरेस्टिंग नवीन व्हिडिओमध्ये. कदाचित आपण मुंबईला सुद्धा असणार आहोत तर मुंबईला पण आपण ट्राय करूच, पण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.